कफल्लक राहावे किंवा सतत पैशाच्या मागे पळणे ही दोन टोके आहेत. अल्पसंतुष्टता किंवा अतिमहत्वाकांक्षा या दोन पर्यायांच्या मध्ये तुमची वाटचाल असावी. पैसा हे गरजा पूर्ण करण्याचे एक साधन आहे, साध्य नाही. नमस्कार श्रोते हो, मी आहे तुमची होस्ट द्वितीया आणि ग्रंथप्रेमीच्या नवीन पॉडकास्ट एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला वाचून दाखवतीये अर्थसाक्षर व्हा या पुस्तकातून पान नंबर बेचाळीसवरून रॅट रेस रिलेटेड एक छोटेसे दोन तीन पॅरेग्राफ्स. रॅट रेसमधून बाहेर कसं पडता येईल या प्रश्नाचं उत्तर पुढे उलगडत जाईल. कृपया समजून घ्या, आपण वर्षाला लाखो रुपये कमावले तरीही रॅट रेसमध्ये अडकून राहू शकतो. आपलं राहणीमान आपल्या उत्पन्नानुसार बदलत जातं. आपण चुकीच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केल्यानं म्हणजे अनावश्यक गोष्टींवर खर्च करणं आणि योग्य गुंतवणुकीचे ध्येय निश्चित न करणं यामुळे आपण रॅट रेसमधून कधीही बाहेर पडू शकणार नाही. मेक्सिकन मच्छीमाराची एक कथा याबाबतीत प्रसिद्ध आहे. ही कथा इच्छा आणि गरज यामधला फरक उलगडून दाखवते. एकदा एक अमेरिकन इन्व्हेस्टमेंट बँकर मेक्सिकोमधल्या एका गावात फिरत होता. फिरत फिरत तो समुद्र किनाऱ्यावर गेला. तेव्हा एक मच्छीमार आपल्या छोट्याशा होडीतले मासे बाहेर काढत होता. कुतूहल म्हणून बँकर त्याच्याजवळ बोलायला गेला. बोलता बोलता बँकरने त्याला माशांबद्दल व त्याच्या कामाबद्दल अनेक प्रश्न विचारले. मच्छीमारानेही शांतपणे त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. तो करत असलेले काम वरवर पाहता साधे वाटत असले तरी तो जे मासे पकडत असे ते उत्कृष्ट प्रतीचे आणि महाग मासे होते. थोड्या वेळाने तो मच्छीमार आपले काम संपवून जायला निघाला. तेव्हा बँकरने विचारलं, अजून संध्याकाळ व्हायला खूप वेळ आहे, थोडे जास्त काम करून अधिक मासे का पकडत नाही तुम्ही? तेव्हा तो मच्छीमार म्हणाला, हे एवढे मासे विकून येणारे पैसे माझ्या कुटुंबियांच्या गरजा भागवण्यासाठी पुरेसे आहेत. यावर अमेरिकन बँकरने विचारले, मग तुम्ही तुमचा उरलेला वेळ कसा घालवता? म्हणजे तुमची दिनचर्या काय आहे? मेक्सिकन मच्छीमार म्हणाला, मी सकाळी आरामात उठतो, कुटुंबासोबत न्याहारी करून समुद्राहून येऊन आवश्यक तेवढे मासे पकडतो, घरी जातो, घरी जाऊन मुलांबरोबर खेळतो, पत्नीसोबत वेळ घालवतो, त्यानंतर संध्याकाळी मित्रांसोबत मजा करतो, तर कधी गिटार वाजवतो. माझं आयुष्य खूप साधं पण सुंदर आहे. त्याचं उत्तर ऐकून बँकरला हसू आलं, पण तसं न दाखवता तो म्हणाला, मी एक हार्वर्ड एम बी ए आहे.
आणि तुम्हाला मदत करू शकतो. तुम्ही मासेमारीसाठी जास्त वेळ द्यायला हवा. याचबरोबर थोडा खर्च करून मोठी बोट खरेदी करायला हवी. मोठ्या बोटीतून जास्त मासे पकडून आणता येतील. ते विकून मिळालेल्या पैशातून तुम्ही बऱ्याच बोटी विकत घेऊ शकता आणि शेवटी तुमच्याकडे फिशिंग बोटींचा ताफा असेल. त्यानंतर तुम्ही एक ट्रक विकत घ्या. ट्रक घेतल्यावर मासे दलालाला विकण्याऐवजी थेट कारखान्यांमध्ये पोचू शकाल. असे करत हळूहळू तुमचा व्यवसाय वाढेल आणि त्यानंतर तुम्ही स्वतःला हे गाव सोडून मेक्सिको शहरात जाल. व्यवसाय वाढल्यावर तुम्हाला थेट न्यूयॉर्कमध्ये स्वतःचं ऑफिस घ्यावं लागेल आणि तुम्ही न्यूयॉर्कमधले एक यशस्वी उद्योगपती म्हणून ओळखले जाल. पण हे सर्व व्हायला वेळ किती लागेल? साधारण पंधरा ते वीस वर्ष, बँकर म्हणाला. मग त्यानंतर काय? मच्छीमार. त्यानंतर तुमच्याकडे भरपूर संपत्ती जमा झालेली असेल. तुम्ही एक यशस्वी व्यावसायिक म्हणून निवृत्त व्हाल. एका सुंदर आणि शांत गावात जाऊन निवांतपणे आपलं आयुष्य व्यतीत करू शकता. सकाळी आरामात उठून आपल्या कुटुंबासोबत नाश्ता, त्यानंतर नातवंडांसोबत खेळा, संध्याकाळी बायकोबरोबर चहा, मित्रांसोबत गप्पा किंवा एकांतात तुमचा आवडीचा छंद, गिटार, मासेमारी असे आरामात आयुष्य जगू शकाल. यावर मच्छीमार हसला. तो म्हणाला, मग मी आत्ता काय वेगळं करतोय? या गोष्टीतून तुमच्या काय लक्षात आलं? मेक्सिकन मच्छीमार हजरजबाबी आहे. त्याचं आयुष्य सरळ, साधं आणि समाधानी आहे असं वाटतं. अमेरिकन बँकरने मच्छीमाराला त्याला माहिती असलेल्या मोठ्या धंद्याच्या गोष्टी सांगितल्या. मच्छीमाराने पुढे काय करायचे हा त्याचा वैयक्तिक निर्णय आहे. आहे त्या परिस्थितीत आनंद मानणे हे छान वाटत असले तरी काही किमान गरजा भागवण्यासाठी पैसे हवेतच. अचानक वादळात त्याची बोट बुडाली किंवा घरात मोठे खर्चिक आजारपण उद्भवले किंवा मुलांना उच्च शिक्षणासाठी पैसे लागणार आहेत, तर मच्छीमाराने विमा विकत घेऊन किंवा गुंतवणूक करून भविष्याची सोय केली आहे का, हे आपल्याला माहीत नाही. कफल्लक राहावे किंवा सतत पैशाच्या मागे पळणे ही दोन टोके आहेत. अल्पसंतुष्टता किंवा अतिमहत्वाकांक्षा या दोन पर्यायांच्या मध्ये तुमची वाटचाल असावी. पैसा हे गरजा पूर्ण करण्याचे एक साधन आहे, साध्य नाही. त्यामुळे तुम्हाला नक्की काय हवं आहे हे ओळखायला शिका. आपल्या गरजा निश्चित करा. आयुष्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा आहे, आपल्याला नक्की काय साध्य करायचं आहे याचा आराखडा आपल्यासमोर तयार हवा. एकदा हा आराखडा तयार झाला की आपल्याला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. या पुस्तकातून आम्हाला हेच सुचवायचं आहे की पैसा मिळवण्यासाठी जगू नका, जगण्यासाठी पैसे मिळवा. धन्यवाद श्रोते हो, हा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत मन लावून ऐकला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया एका नवीन पुस्तकासोबत आणि एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.